अवंती नगरा स्वतः येऊन बोलता झाला मंत्री का लागून शुभ विक्रम रायाच्या. स्वतः सूर्यनारायण भगवान या ब्रह्मांडामध्ये स्थित असलेलं ते अभूतपूर्व दैदिप्यमान तेज खाली येऊन आणि मंत्र्याला सांगू लागलं की मंत्र्या, सकळ संशयाचा त्याग करून आपली मुलगी भर्तरीनाथाला देऊन टाक, भर्तरी माझे पुत्र आहेत. त्यांनी सांगितलं, महाराज ठीक आहे, पण मी हे मान्य करेल, लोकांनी मान्य करावं याच्यासाठी या विवाहाच्या वेळी तुम्ही उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. आणि मग सूर्याने सांगितलं, म्या जरी यावे मृत्यूभूमी तरी दाहतील बहुत प्राणी, तस्मात सकळ संशय सांडुनी पिंगला आरपी मम सुता. मी जर आलो तर सगळे माझ्या तापाने दग्ध होतील, सगळा संशय सोडून तुझी कन्या जी आहे ती माझ्या मुलाला दे. महाराज, पण कोणीतरी साक्षीदार म्हणून सुरोचन नावाचा गंधर्व हा त्या विवाहासाठी आपल्या पत्नीला सत्यवतीला घेऊन त्या ठिकाणी येईल. अशा पद्धतीची भाक, अशा पद्धतीची साक्ष सूर्यनारायणाने दिली आणि मग भर्तरीनाथेचा आणि पिंगलेचा विवाह करायचा ठरलं. मंत्र्याला अतिशय आनंद झाला, कारण ध्रुमीनारायण नावाच्या नवनारायणापैकी एक अवतार असलेले सिद्ध योगी आज या मंत्र्याचे जावई म्हणून उभे आहेत. मंगलाष्टक झाली. वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ. सुरवरांच्या विमानांनी, देवतांच्या विमानाने आकाशामध्ये दाटी केली, वरून पुष्पवृष्टी झाली, लग्न लागलं. सुरोचन नावाच्या गंधर्वानं मानव वेशामध्ये येऊन मंडपात सीमंत पूजन करून आशीर्वाद दिला. लग्नविधी त्या ठिकाणी उरकला, मंगलवाद्याचा गजर झाला. स्वर्गामध्ये देवतांनी जय जयकार केला. पाच दिवस अशा प्रकारचा सोहळा चालला. याचकासी अपार धन राये बोळविले देऊन एक मास गंधर्व सुरोचन तया ठाई राहिला. वरपिता म्हणून सुरोचन गंधर्वानं, वरमाय म्हणून सत्यवतीनं त्या ठिकाणी तो सोहळा आपल्या मुलासारखा पार पडला सुमतीनं. आणि या ठिकाणी असं होत असताना अवंतिका नगरीमध्ये भर्तरीनाथ महाराज आपली पत्नी पिंगला हिच्या समवेत जीवन व्यतीत करू लागले.
कालांतराने हे दोनही पती पत्नी उभयता एक जीवानं एकोप्यानं एक विचारानं जीवन जगत असताना भर्तरीनाथाने अजून काही लग्न केली असं वर्णन आलेलं आहे सत्ताविसाव्या अध्यायाच्या त्र्याण्णव क्रमांकाच्या ओवीमध्ये. द्वादश शतकामिनी करुणी, शत म्हणजे शंभर आणि द्वादश म्हणजे बारा, शंभर शे बारा म्हणजे बाराशे, बाराशे पत्न्या अजून भर्तरीनाथांनी केल्या. तुम्ही फक्त ऐकायचं आहे हा, बायको करायच्या भानगडीचा विचार करायचा नाही, कारण जे आहेत त्याने आपले हाल आहेत. हम्म दिवाळीहून माहेरून आलेली बाई अशी सुरू होते ना महाराज, बुलेट बुलेट गन असते ना अशी ती ए के फोर्टी सेवन, एका मिनिटामध्ये सत्तेचाळीस राऊंड फायर करणारी गन, तशी बाई धड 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 माहेरून परत आली आणि पसारा पांगलेला पाहिला. भाचे आलेले होते नंदाचे पोरं, त्याला सगळं नवीन दिसलं, हिच्या पोराचे खेळणे गिळणे हिनं सगळे असे लावून ठेवले होते, पोरांनी सगळे पांगून टाकले. कोणतीच वस्तू घरात ठिकाणावर नाही, इकडची तिकडं, तिकडची इकडं, या देवळीतलं त्या देवळीत, त्या देवळीतलं या देवळीत, इकडचं ताट तिकडं, तिकडचं ताट इकडं. बाई माहेरून आली ना अशी सुरू झाली महाराज, धाड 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 धाड. तुम्हाला लक्ष ठेवता येत नव्हतं, पोर आहे का राक्षस आहे, पोरी का भूतनी आहे, हा कोणतं हे कोणतं काम झालं, किती पसारा पांगून ठेवला, सगळा आपल्या डोक्याला ताण, नुसतं कर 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 कर. नवरा बसून हसत होता, तिनं नवऱ्याकडे पाहिलं, नवऱ्याला म्हणते काय असता आणि काय दाताड काढता तुम्ही बी म्हाळ्यावानी, म्हाळ्या वाणी म्हणल्यापेक्षा म्हाळ्याच म्हण बाई, नवऱ्याला म्हणते आवरू लागा ना जरा. नवरा म्हणला काय झालं, काय काय आवरू मी? नवरा म्हणे तुझं तू पाहून घे, मी काय काय आवरू. तिनं चार पाच वेळेस म्हटलं. नवरा म्हणे बाकीचं सगळं जाऊ दे, तू फक्त तो तोंड आवर, बाकी आवरायचं पाहू आपण. येत आहे तुमच्या लक्षात? बाराशे बायका केल्या. किती? बाराशे. ऐकायच्या फक्त. पण मुख्य पटराणी आहे पिंगला. एवढा जीव मिळाला दोघांचा. महाराज म्हणतात की लोह मिसळले चुंबकात. चुंबकाचं आणि लोखंडाचं जसं एकत्रीकरण होतं ना, ते एकमेकाशी संलग्नित बडकसाहेब एका ठिकाणी एकत्र येतात ना, तसे पिंगला आणि भरतरी एकत्र आले. जसं चिखल पाण्यामध्ये संमिश्र होतो ना, तसे ते दोघ जण एकत्र आले. एक क्षण सुद्धा आपल्या पत्नी विना आता राहवल्या जात नाही भरतरींना, एवढा जीव जडला. आणि अशा पद्धतीनं अनेक दिवसाचा काळ निघून गेल्यानंतर एक दिवस भरतरीनाथ युवराज पदावर बसलेले असल्यामुळं पारधी लागून म्हणजे शिकार करण्यासाठी जंगलामध्ये गेले.
आणि जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेलेले असताना अनेक दिवसाचा काळ निघून गेलेला आहे. त्या जंगलात सूर्यदेवानी आपल्या मुलाला भरतरीनाथाला वरतून बघितलं, सूर्यदेवाचं अंतःकरण द्रवित झालं आणि मनामध्ये विचार करतात, दोन पुत्र जन्माला घातले मी. रेत पडलं होतं ना खाली सूर्यदेवाचं, दोन ठिकाणी पडलं होतं. एक पडलं होतं घटात, कुंभात, आणि त्याच्यापासून तयार झाले होते अगस्ती. अगस्ती ऋषीची महती फार मोठी आहे. समुद्र पिऊन ठेवून पिऊन टाकण्याची ताकद अगस्ती ऋषीने ठेवली होती. एवढा मोठा महिमा हा अगस्ती महाराजांचा आहे. उद्या सकाळी माझा अगस्ती महाराजांच्या दरबारात कीर्तन आहे काल्याचं. आपल्याकडे आमच्या राजूर गणपतीजवळ आसरखेडा आणि तपोवन असे दोन गावं आहेत. इथे स्वतः अगस्ती महाराज येऊन गेलेले आहेत. दोनही ठिकाणी वडाचे झाडं आहेत आणि वडाच्या झाडाच्या खोडामध्ये अगस्ती महाराजांची स्थानं आहेत. याच रेतापासून तयार झालेले एक ऋषी अगस्ती आणि त्याच रेतापासून तयार झालेले दुसरे भरतरी. अगस्तीनं स्वहित केलं, भरतरी मात्र अजूनही प्रपंचात गुंतलेला आहे. हे बघून सूर्यदेवाला वाईट वाटलं. जगातला प्रत्येक बाप आपला मुलगा शिकून सवरून मोठा व्हावा, त्यांना एखाद्या हुद्द्यावर त्या ठिकाणी बसावं, त्यांनी नोकरीला लागावं, त्यांना स्वतःचं अस्तित्व उभं करावं म्हणून धडपड करत असतो. मुलाला कळत नाही तो भाग वेगळा. म्हणून असं म्हटलं, उलाढाली करतो हा बाप साऱ्यासाठी, शिव्या शापरे जगाचे सारे घेतो तो रे माथी. बाप आहे ना घरातला, सगळ्या कुटुंबासाठी उलाढाली करतो. काय करत नाही बाप घरातल्या माणसासाठी. तुमचं आमचं जीवन सुखकर आणि सुदृढ व्हावं याच्यासाठी एवढ्या उलाढाल्या करतो, याचं कर्ज त्याचं कर्ज, याच्या पुढे हात पसरतो त्याच्या पुढे हात पसरतो. आयुष्यात असं कोणतंच काम मागं ठेवत नाही की जे त्यांनी केलं नसेल. पण त्याचं नाव कोणत्याच यादीत जात नाही. यादीत नाव येतं ते घरातल्या आईचं. आमच्या बापांचं कसं झालंय जगातल्या सगळ्या, बाप म्हणजे रे काय, काय बाप, बाप म्हणजे रे काय, वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापात रे नाही कोणी वाटे करू होत. वाल्या कोळ्यासारखा आहे बाप जगातला. कितीही पाप केलं तर बायका पोरायला विचारायला गेल्यावर बायको पोरं म्हणत नाही की आम्ही त्याचाच वाटा घेतो म्हणून, त्याचं पाप त्यालाच उचलावं लागतं. आणि कुटुंबासाठी कसा बाप, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. कसा असतो बाप? तुम्ही सगळ्या माऊल्या बसल्यात नाही इथं, आठवा बरं तुमचा बाप. घरावर जर संकट आलं ना, तुमची माय रडून मोकळी झाली असेल, तुमच्या बापाचं मन फार खतखत करत असेल, पण तो रडला नसेल. का? त्याला सगळ्या कुटुंबाला धीर द्यायचा आहे ना, म्हणून त्यानं स्वतःला सावरलं असेल. बाप तलवार ढाल, किती मोठं संकट येऊ द्या, कोणतेही भांडणं येऊ द्या, त्यांनी बायका पोराला कधी मध्ये नाही घेतलं. बाप तलवार ढाल, बाप कणखर कणा. लवाळ्याचं झाड असतं ना, किती मोठा पूर आला तर पूर ओसरून गेल्यावर असं उभं राहतं की नाही ताट. फार गरिबी दरिद्री भोगली असेल तुमच्या आमच्या बापानं, पण श्रीमंतीमध्ये माजला नाही आणि गरिबीमध्ये लाजला नाही आमचा बाप. किती मोठं संकट येऊ द्या, स्वाभिमानानं जगला, कधी लाचारी नाही पत्करली, कष्टानं कमवलं, कष्टानं खाल्लं, कष्टानं खाऊ घातलं. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. अरे लाजाळूपेक्षा हलकं मन असतं जगातल्या बापाचं. बघायचं तुम्हाला हलक्या मनाचा बाप? स्वतःच्या पोराला ताप येऊ द्या, मुलीला ताप येऊ द्या, माय रात्रभर जागी असते, पण बाप कोंदटपणानं आतल्या आत घुसमटत असतो. कसा उभा राहतो आमच्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, कसा काम करतो. त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. डोंगरासारखी छाती आहे तिची, किती मोठे संकट आले तर आपल्या अंगावर झेलून घेतो. त्याची पहाडाची छाती, पण हृदय गुलाबासारखं आहे. एवढे कष्ट करतो बाप कुटुंबासाठी की त्याच्या अंगातून श्रमाचा जेवढा घाम पडतो ना, तो घाम हिऱ्या मोत्याच्या किमतीचा असावा. त्या घामाला सुद्धा हिऱ्या मोत्याचं स्वरूप प्राप्त होत असा बाप असतो. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल.
खरं आहे ना? तुमच्या घरातला बाप जागे म्हणून तुम्हाला आरामाची झोप मिळते. ज्या दिवशी बाप झोपल ना घरातला, त्या दिवशी घरातलं कोणीच सुखी नाही राहणार. सांगा ना, माझे शेतकरी सगळे शेतीच्या बांधावर येतात आता रात्री अपरात्री. हे बापच करू शकतो. काय असतो बाप मग? बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर. एखादी इमारत उभी राहिली ना, तिचा पोर्च पाहतो आपण, त्याची डिझाईन पाहतो पुढची, किती सुंदर दिसतं ते घर. पण ते घर सुंदररित्या उभं राहून ठेवण्यासाठी, टिकवण्यासाठी त्या घराचा पाया काम करत असतो. त्या घराच्या पायात मोठी मोठी दगडं गाडली जातात तेव्हा ते घर आबाधित राहतं. या घराच्या पायात गाडल्या जाणारा आणि बलिदान दिल्या जाणारा व्यक्ती म्हणजे घरातला बाप असतो. बाप घराचा तो पाया. ज्यांना खरंच बाप कळेल ना त्यांचे डोळे ओले झाल्याशिवाय राहणार नाही. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळत घर. बघा ना, तुमच्या घरातला बाप जातो त्या दिवशी काय अवस्था आहे. काय करत नाही, सगळं काही करून बसतो तुमचा बाप तुमच्या आमच्यासाठी, तुमचा आमचा बाप. त्याला जर दुःख आलं ना तो कधी जगाला दाखवत नाही, रडतो तो, त्याचं रडणं आपल्याला दिसत नाही. मासा असतो ना मासा, माशाला दुःख येत नाही असं नाही, पाण्यातल्या माशाला दुःख होतं, तो रडतो सुद्धा, पण ते दिसत नाही ना, का तो पाण्यात राहतो आणि त्याचं रडणं सुद्धा पाण्यातच असतं. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब सांगा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्म भराचे रडतो रे लेक होते रे सासरची. आयुष्यभर रडला नसेल एवढा रडून घेतो ज्या दिवशी त्याची पोरगी माहेर सोडून सासूरवाशीण होऊन जाते.
काय केलं पाहिजे आपण त्या बापासाठी? बाप थकल्यावरती त्यांचा बनावा आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर. ते थकले की त्यांचा आधार बडा. ज्यांच्यामुळे तुमचा आधार कार्ड बनला ना, आयडेंटिटी मिळाली ना तुम्हाला ज्यांच्यामुळं, आयुष्याच्या उतारवयात त्यांचा आधार बना. बाप म्हणजे की अस एक झाड रे अबोली, बाप म्हणजे रे जणू मुलाची अव्यक्त माऊली. जगातल्या सगळ्या बापासाठी समर्पित महाराज. येते तुमच्या लक्षात? कोणत्याच बापाला आपल्या मुलाचं अहित व्हावं असं वाटत नाही. पण दुर्दैव असं आहे, मोठं झाल्यावर पोरं बापाला काहीच समजित नाही. बापाचं बाप पण आमच्या लक्षात येत नाही. बापाचं मोठेपण, बापाचं योगदान, बापाचं बलिदान, बापाने केलेले कष्ट, बापाने केलेला आटापिटा आम्हाला कळत नाही. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आपल्या मुलाकडे पाहून अंतःकरण द्रवित झालं. कोणाचं? सूर्यनारायणाचं. बोलिये गुरु गोरक्षनाथ भगवान की. एका मुलाचं हित झालं आणि दुसरा मुलगा वाम मार्गाने लागला. वाम मार्गाने म्हणजे अरे ध्रुमी नारायण आहे तो, प्रपंच करण्याचं काम नाही त्याचं. त्यांनी जगाला उपदेश करावा, त्यांनी जगाला उभं करावं, त्यांनी जगाला हिताच्या दिशेने न्यावं, त्यांनी दुःखी दीन दलिद्री लोकांना थारा. आपण आरतीमध्ये म्हणतो की नाही, देऊन सुख संपत्ती मुक्ती दोन्ही करा. त्यांनी समाधान द्यावं, लोकांना मुक्ती द्यावी. आणि ते स्वतः लग्न करून या ठिकाणी या प्रपंच रहाटीमध्ये गुंतलेले. हे बघून सूर्यदेवाचं अंतःकरण द्रवित झालं. काय केलं त्यांनी? असा मोह अंतःकरणामध्ये उपजल्यामुळं मृत्यू लोकामध्ये प्रगट होऊन सूर्यनारायण भगवान प्रत्यक्ष दत्तात्रय महाराजांच्या आश्रमात बद्रिकाश्रमामध्ये गेले. बोलिये गुरु दत्तात्रय भगवान, श्री गुरु दत्तात्रय भगवान
भगवान की जय, भगवान की जय.
आणि दत्तात्रयाला सगळा घडलेला क्रम सांगू लागले की महाराज, माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, माझा ऐका. तुम्ही तुमचा मुलगा, तुमचा आत्मज असलेला मत्स्येंद्रनाथ, त्याला या मृत्यूलोकामध्ये सर्वश्रुत केलं, परंतु भरतरीनाथ नावाचा जो माझा प्रसाद आहे तो बाराशे पत्न्यांच्या मध्यस्थी युवराजपदाचा अधिकारी बनून प्रपंचामध्ये गुंतलेला आहे आणि त्याला बाहेर काढणं गरजेचं आहे. दत्तात्रय म्हणतात चिंता करू नका. यावरी बोले अनुसया सूत चिंता न करी भरतरीनाथ, माझे प्रसादे जाण सत्य जगा माझे मिरवेल. मी त्याला चिरंजीव करेल. चिरंजीवाच्या यादीमध्ये सगळेच आहेत असं नाही, मी त्याला चिरंजीव बनवेल, तुम्ही चिंता करू नका. जोपर्यंत यावत जगत आहे तोपर्यंत तावत महीवर भरतरीनाथ राहतील असा आशीर्वाद दत्तात्रयांनी दिला आणि म्हणून तुम्ही स्वस्थ राहा अशा पद्धतीनं सांगितलं. भगवान दत्तात्रयाच्या आश्रमातून सूर्यनारायण निघून गेले. त्याच क्षणी भगवान दत्तात्रय भरतरीनाथ ज्या जंगलामध्ये शिकार करण्यासाठी आले होते त्या जंगलामध्ये आले आणि उपवनामध्ये वनामध्ये फिरत असताना त्या वनामध्ये भगवान दत्तात्रयांनी एक थोडीशी लीला दाखवली. काय केलं पहा. हरीम असो ऐशा भाषण स्थिती अचाट बिपिनी भरतरी इंद्रपती मृगया करी वाताकृती काननात हिंडुनिया परिसमयास आला मास चैत्र. चैत्र महिना आहे, चैत्र महिन्यात उन्हाचा प्रभाव अधिक असतो. पुत्र चंद्र पहावया मित्र, चंद्र म्हणजे मुख असा या अर्थ घेता येतो. तुझी येणी निढळे कोटी चंद्र प्रकाश. मुलाचं मुख पाहण्यासाठी प्रत्यक्ष अर्क म्हणजे सूर्य खाली आले. स्थिरावे तेथे रश्मी उलट यंत्र काननात लखलकी. डोक्यावर तीव्र उलट ऊन पडू लागलं. ते रश्मीचे तीव्रपणा चमू हळहळी तृषे करुण मगळाव भ्रतरी मृगया सांडून उदक शोधू पाहत असे. जेवढा काही समूह सैन्य दलाचा भरतरीनाथासोबत जंगलामध्ये शिकार करण्यासाठी आलेला आहे, ऊन एवढं तापलं की शिकार सोडून आता ते पाण्याचा शोध घेऊ लागले. परिपंचत्रय चतुर्थीत, एक पाच तीन कोसाच्या अंतराने पंचती त्रि पंचत्रय चतुर्थी म्हणजे पाच तीन कोस, पाच तीन कोसाच्या अंतराने कानन विरहित योजन शत शंभर योजन दूर उदक न दिसे ऐसे भावित कानन वृक्ष विरत मिरवित असे. सगळं जंगल वृक्ष झालेलं आहे आणि सगळे सैनिक तहानेनं व्याकुळ झालेले. फार व्यापिले तृषे करुण कोणी सोडू पाहती प्राण, कोणी हिंडू निरानो रानन लवण जीवन पाहती. एवढी तहान लागली, कोणी म्हटलं आता जीव जातो, कोणी म्हटलं आपण काही आपलं काही खरं नाही, मी काही पुढे येत नाही. सगळे जिथं तिथं स्थिर झाले. कोणी त्रासून पाला भक्षिती. शासन सूचना देतं जल ही जीवन आहे. वेळ लागलं का शासनाला? पाणी जीवन आहे. एक वेळ खायला नसलं तर चालेल पण प्यायला पाणी ही प्राथमिकता आहे आपली. म्हणून पाणी वाचवलं पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे आणि पाणी जिरवलं पाहिजे. कसं? सरकारी योजनेत फक्त पत्रावर पाईप लावायचे आणि फक्त खड्डे करून खाली दाखवायचे, फोटो काढायचे आणि बिलं घ्यायचे.
येतं तुमच्या लक्षात? आता हे महाराष्ट्रभर चालू आहे, मी पाहिलं बरं एक दोन ठिकाणी म्हणून म्हटलं, काल परवाच प्रवासामध्ये पाहिलं मी. पाणी अडवणं ही काळाची प्राथमिकता आहे. म्हणून तर ज्ञानोबाराय म्हणतात, उपवने लावावी जलाशय निर्मावी नगरेची रचावी नानाविधे. जास्त दिवस जगायचं असेल तर जास्त झाडं लावली पाहिजे. सासे हो रही है कम इसलिए आइए पेड़ लगाए हम. असंच बोलून गेलो मी एकदा कीर्तनात, मला जास्त दिवस जगायचे असेल तर झाडं लावली पाहिजे. केला एकानी शहाणपणा, लावली झाडं. गेलो पुढच्या वर्षी कीर्तनाला, पुन्हा म्हटलं झाडं लावा झाडं जगवा. तो म्हणला गप्प बसा हो, मागच्या वर्षी तुमचं ऐकलं आणि पंचायत झाली राव. म्हणलं काय झालं? मी झाडं लावली आणि पोलिसांनी धरून नेलं मला. मी म्हणलं झाडं लावल्यावर कुठे पोलीस धरून नेत असतात का? कशाची लावली रे भाऊ? म्हणला गांजाची. तर गंजटी फार खतरनाक असतात महाराज. आमचे पाठक बाबा वारले ते दृष्टांत सांगायचे. चार पाच गंजट्यांनी गांजा पिला, गांजा मारुतीच्या देवळापुढे बसून, आणि गांजा फुल चढल्यानंतर ते म्हणले का रे वर्गणी आपण देतो, म्हणजे वर्गणी देणारे होते ते, एवढं तरी बरे, गांजा पिऊन वर्गणी देत होते, म्हणजे नशेडी असून देत होते, आपण सुदृढ असून देत नाही, हे दुर्दैव आहे. आणि तुम्हाला नेहमी सांगतो महाराज मी, ज्याला परमार्थाचा लळा नाही ना आणि ज्याला यातलं काही करत नाही ना, कळत नाही ना, तो देवधर्माला पहिला आणून देतो. मंदिराच्या कळसाचं काम असू द्या, गावातलं काम असू द्या, गावातले पैसे असू द्या, तुम्हाला सांगू ज्याच्याकडून मिळण्याची शक्यता नाही, शाश्वती नाही, त्याचे पैसे पहिले येतात. आणि ज्याच्याकडे पैसा पेटून दिला तर महिनाभर येणार नाही, पैसा पेटू नये ते लवकर आणत नाही, हे दुर्दैव आहे. तुम्ही पहा, गरिबाची वर्गणी पहिली आणि ज्याच्याकडे आहे त्याला अशा आर आठ वसनं पडद्या देता का द्यान, मग दोन दिवस झाले ना कस करता. म्हणून ज्यांची राहिली असेल हे पाहिजे कॉन्टर लागलेलं आहे पलीकडं. काही टेन्शन घेऊ नका, मी आता आता काही प्रेशर येणार नाही तुम्हाला. आपला संकल्प होता जवळपास पूर्ण होत आला. मी या वर्षीच नाही म्हटलो होतो आबांना कथेचं, म्हटलं आता राहू दे आपण एक कीर्तन करू प्रगट दिनाला. त्यामुळे एवढ्या वर्षीच वर्गणी द्यायची तुम्हाला, पुढच्या वर्षी बिलकुल वर्गणीचा ताण येणार नाही. पुढच्या वर्षी फक्त एक कीर्तन होईल, कथा होणार नाही. असंच ना बा, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चाले नाही. त्यामुळे ज्यांची ज्यांची राहिली असेल त्यांनी तात्काळ इथे जमा करा. त्यांनी वर्गणी दिलेली होती, ते गंजेटी चर्चा करतात, ते म्हणे का रे वर्गणी द्यायला आपण म्हणे, आणि आपण राहतो कुठं वरच्या गल्लीत, म्हणजे वर्गणी आपण दिली आणि मंदिर कुठं बांधलं म्हणे खालच्या गल्लीत. आता काय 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 नाही म्हणे, हे मंदिर लोटत लोटत आपल्या गल्लीत घेऊन जायचं. गांजा पिलेले ते मंदिराच्या मागून गेले आणि मंदिर लोटायला लागले. आता किती वेळ लोटलं म्हणजे वरच्या गल्लीत जाईल. लोटलं लोटलं लोटलं, घाम आला. घाम दोनच गोष्टीने येतो, एक भीती वाटली तेव्हा आणि एक काम जास्त झालं. मलाही घाम आला होता ना अंगाला पूर्ण. मी बोललो ना थोड्या वेळापूर्वी, काटकर आप्पा.
हा, एवढं लोटलं मंदिर, यांना घामाला. ते म्हणे एक काम करा, आता अंगावरचे कपडे काढून टाकू म्हणले घामाला, पुढं चला कपडे काढून खाली टाकू आणि पुन्हा दुसऱ्या टप्प्यात लोटू. त्या मंदिराच्या पुढं आणून कपडे काढले आणि पुन्हा मागं लोटायला गेले का चोट्ट्यान पाहिलं हरभरे कपडे सापडले, म्हणजे पाच पन्नास रुपये सापडले आपल्या बापाचे. त्यांनी कपडे उचलले आणि ते गेले कपडे घेऊन पळून. यान मंदिर लोटलं लोटलं, घामाला एकदम परेशान झाले. ते म्हणे आता थोडं दम खाऊन पुढं आले. पुढे येऊन पाहिलं तर कपडेच दिसणार. त्यातले एक गंजटी म्हणतं, अरे मी म्हणत होत म्हणतो तुला हळून लोट, आपले कपडे दबले मंदिराखाली, किती मोठ पुढे गेलो म्हण मंदिर. अरे काय माझ नशेडे येतंय तुमच्या लक्षात? काय सांगत होतो मी तुम्हाला? बोला, काय सांगत होतो? कथा. महाराज, म्हणून जल जीवन आहे, पाण्याला जपलं पाहिजे.